अर्धाण्याला का कवरला का ह्याला त्याला 10-5 रुपये मागत बसतोयस र?
म्हणजे तुमचं म्हणणं काय आहे पाटील नेमकं?
अरे माझं म्हणणं एक आहे, तुला सांगतो.
हा.
ह्याला त्याला जी 10-5 रुपये मागत बसतोय का नाही तू, रानात काबाड कष्ट करतोयस तू.
बर हा. हा.
हा, ह्याला त्याला 10-5 रुपये मागतोय.
हा.
अरे मग मी तुला चांगला सल्ला देतो गेला काय एक तो तुला सांगतो.
हा.
अण्णा काय तुला जवळ कारण आहे हा?
हा बरोबर.
एक कर, तुला सांगतो मी.
हा.
अण्णाचं काय ऐकू नको.
हा.
आपला तुझ्या इशाची वाटणी घे.
हा.
आणि अण्णाला सांगू बी नको, तुझ्या तुझ्या इशा तुझा तू सेपरेट काढून घे तुझी तुला.
अहो पाटील, तुम्ही बुवा मला सांगताय हे मला मान्य आहे की.
हा बोल की तू.
अहो पण ते किती केलं तरी माझा मोठा भाऊ आहे, त्याच्यामुळे मला जाता येईल का सांगा बरं?
अरे मग तुला सांगतो, तू असाच कष्ट करत बस, काबाड कष्ट करत बस शेतीत.
हा.
बायका पोरं राहू दे तुझी उपाशी, त्या अण्णालाच मोठा कर आणि तू असाच कुजत बस. अरे तुला चांगलं सांगतोय, तुझा इसा तर आहेच ना.
हा.
अण्णा काय तुला नुसतं काबाड कष्ट करून घेतोय.
हा.
गपचूप तुझ्या नावाला 2 एकर ऊस तू नावावर तुझ्या घालवायचा, अण्णाला सांगायचं नाही. आणायचं पेमेंट कारखान्यावरून तुझं तू नावावर घालवायचं, गेटकेन घालव, नाही तर तुझा तू सभासद म्हणून घालव. अण्णा तुला असंच फसवत राहील.
हा.
अण्णा तुला काय द्यायचं नाही, भिकाला लागतील तू. बाचा थोरला भाव, थोरला भाव, माझा भाव आहे, माझा भाव आहे, माझ्या भावाला काय बोलावं काय नाही, नको बोलू वाटत. अरे असा गोड बोलून भाऊ तुझा नरडीचा गाळा घोटल तुझा.
तुम्ही सांगताय ना पाटील, तेच पर्याय करतो मी.
हा मग माझा ऐकत जा.
हा मी तेच पर्याय करतो.
मी तुला जी सांगितलं ना, आणि ही कुणाला सांगू नको गोष्ट.
नाही सांगत कोणाला.
मी सांगितलेली. तुझं तू गपचूप काय तुला कावा करायचा असला ना तर गपचूप तुझा तू काय कावा करायचा ती कर.
नाही नाही. हा. पाटील, मी काय करतो, एखादा चांगला मोठा बागायतदार बघतो आणि ते 2 एकर ऊस आहे का नाही ते डायरेक्ट देऊन टाकतो गुरांना.
हा. अरे मी आहे की तुला, मी 5-50 हजार देतो, माझ्या गुरांना ऊस दे, आणि काय तुझं राहिलेलं पैसे दमादमाने तुला देईन की. मग काय तुझं पैसे बुडवणार आहे की मी? दे की मला 2 एकर ऊस.
काय पाटील, 5-50 हजार रुपयात काय होतंय?
अरे मी काय तुझं पैसे ठेवणार आहे का? जसं लागतील तसं तुला देणारच की रे मी. जशी तुला अडचण येईल तसं देईन की. दे की मला 2 एकर ती ऊस तुझा, मी घेतो ऊस ती माझ्या गुरांना.
ते फसवू बिसवू नका.
नाही नाही रे नाही, तुला then मी सारखं. आता गावातली माणसं आहे आपण लका, रोज तोंडावर तोंडा आहे जाणे आलेली लक्ष्मी काय डावलू नको. आणि नंतर तू माझाच माणूस आहे आता, इथून पुढं माझाच माणूस आहे तू.
हा.
तुला कमी जास्त पडलं तर मीच आहे तुला आता इथून पुढं.
बघा बा पाटील, आता तुमच्या शब्द मोर काय मी जात नाही.
अरे त्याची काळजी करू नको आता. तुला तुला मी आहे ना, तू माझा माणूस आहे आता इथून पुढं.
चालतंय की मी तुमच्या शब्दा पुढे जात नाही, पण मला काय पुढे फसवू नका एवढं करा.
नाही नाही नाही, चालतंय, ठीक आहे जाण्या.
हा, चालतंय.
तू माझा माणूस आहे का गाण्यागाड्या. चल आता.
चला की मग.
चल उठू आता.
चला चला पाटील, जाऊ.
चल चल जावा. का बरं झालं.
हा.
माझ्या एक लक्षात आलं, तुला सांगायचंच राहिलं अरे.
बोला की पाटील.
येवायची तर बसू वाय.
बोला की पाटील.
तुला सांगतो मी.
हा.
माझ्या डोक्यात आलंय, अण्णाचा बांध आहे ना माझ्या साईडचा, अख्खा बांध पोकर.
हा. हा.
आणि अण्णा जर तुला काय जर म्हणलं ना, मी त्याला आहे, माझ्याकडं कशी पोर आहे ती सोराट पोर आहे ती माझ्याकडं.
हा. हा.
तू काय भिवू नको अण्णाला.
तुम्ही सांगताय पाटील ते बांध पोखरायला, पण त्याने मला जर काय बोलला, हाणलं मारलं तर काय होईल सांगा?
अरे त्याला मी आहे ना खंबीर. हा, संध्याकाळी आपण जाऊ जेवायला, बसू कुठं तरी जाऊन निवांत.
बघा बाबा, तुम्ही सांगताय म्हणून मी करतोय.
अरे तू त्याची काळजी करू नको अण्णाची. अण्णा माझ्या डोक्यात बसलाय, अण्णा माझ्या डोक्यात आहे. मला एक ना एक दिवस अण्णाला मारायचा आहे. माझी ना अण्णाचं माझ्या घरी लय अण्णांनी भांडणं लावलेली आहे ती. आमच्या घरी भांडण लावलंय, माझ्या डोक्यात आहे अण्णा. अण्णाला एक दिवस सडकून काढायचा आहे मला.
अहो पाटील, पण किती केलं तरी ते माझा मोठा भाऊ आहे राव.
अरे मोठा भाऊ तू म्हणतोय, मोठा भाऊ तू बारका आहे, तुला वाटतं अण्णा तुझा फायदा घेतोय. अण्णा सका भाऊ सका वैरी असतो, तो थोरलाय, तुला गुंडळून टाकल त्यो. त्याचा काय विचार करू नको तू. तुला मी आहे, पाटील आहे मी तुला.
बघा आता तुम्ही म्हणताय म्हणून बाबा मी करतो ते काम, पण माझ्यावर काय ना काही करू आबाळ आणू.
तुला कसलं टेन्शन येणार नाही, मी आहे, माझ्याकडे पोर आहे ती लय. अण्णाला मला एकदा सडकून काढायचं आहे. चल आपण संध्याकाळी हॉटेलला बसू.
चला.
बसू कुठंतरी जाऊन हॉटेलला संध्याकाळी. माझी गाडी घे.
धनो, ए धनो.
काय राणा?
अल्ला का बांध आपल्याला पोकार तुला का तू?
मला पाटलाने पैसे दिले तर.
अरे पाटलाचे लोक ऊस तोडून येतात की, त्याचं काय करायचं?
तुला काय घेणं देणं आहे त्याचं? तुझा तुझा तू पद्धतीने.
हा.
तुला काय घेणं देणं आहे? तू मला रुपये देतोय का खर्चा अर्चाय लेकरा बाळांना माझ्या? मी कवर उपाशी मरू? पाटलाने मला 25,000 रुपये एकराने मी पाटलाला ऊस देऊन टाकलाय देऊ.
लका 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 लका, म्हणजे आमच्यावर हे आणलं वय तो.
तू कवर माझच खातो, मला नाही वय काय? माझा हिस्सा नाही का या रानात? काय रे? हो हो. ए अण्णा, माझं मला काम करू दे, तू माग सर.
नाही, काय गरज नाही.
काय नको.
हो.
अरे पण तू का मला काम करू दे नाही कशासाठी?
अरे त्या पाटलाला 150 एकर जमीन आहे, आपल्याला काय आहे का?
मग
सर माग.
सर तू तू माग सर.
अरे मग आपला बांध हे करतोय, कोणाच्या ऐकण्याने हे करतोय तू? कोणाच्या ऐकण्याने करतोय?
ऐकून घे, मला काय तू कामात अडथळा आणू नको आणि तुझा काय संबंध नाही तर तुझं तू जा.
अरे बांध माझा आहे, आपल्या दोघाचा बांध आहे. काय
मला आतापर्यंत तू कधी म्हणलाय का तुला 10-5 रुपये मी रोज भीक मागितल्यावाने मागायचं का? माझे मला करू दे की, मला पाटलाने ह्या खन्याचं वेगळे पैसे दिलेत.
ए काय लावलंय रे? काय लावल्यात नाटकाला का?
बघ पाटील आलेत, पाटील बघा तुम्हीच राव काय करायचं आता.
हा
ए काय रे तुमची नाटक?
अरे का त्याला त्रास देतोय का तू?
काय नाटक आहे तुमची?
होय, तुला सांगितलेलं का नाही?
हा
त्याला काय म्हणायचं नाही. धनंजय सक्का भाऊ पक्का वैरी असतो, त्याला हाणू का सांग फक्त तू, हाणू का?
हा
लय झालंय ह्याचं का तुडवा ह्याला, मी आहे तुम्हाला तुडवा राहिला, तुडवा मी आहे
ए पाटील,
अहो ह्यो बी मला रानात येऊ देऊ नाही.
तुम्हाला काय तुडवा.
ए काय रे एकट्याला मारता वय, एकट्याला मारता वय, एकट्या पाटलाच्या कारस्थान तुम्ही, पाटलाचं गुंड आहे वय तुम्ही.
मारा ह्याला, मारा मारा.
हा?
पाटील
त्याचा माझाच जिरावला का नाही? अरे तू काय भिवू नको, मी आहे तुला.
तुमच्या म्हणण्याने तर मी सगळं केलंय आता.
तुझ्या तुला धक्का लावू देत नाही कोणाला, मी आहे ना तुला खंबीर, तू काय भिवू नको.
बघा बाबा पाटील नाही तर.
अरे मी आहे तुला खंबीर, तू अजिबात काय काळजी करू नको, तुला मी आहे ना.
ह्या आमच्या आजीला तर काय कामच नाही. आमच्या आजीला काम होत नाही तरी आमच्या घरचे मलाच पाठवतात बघाय. म्हणलं ह्यांना नका लावू आमच्या आजीला कामाला. दिसं नाही पण इथं इथं कोण रे पडलंय? अण्णा दिसतोय. अण्णा, अय अण्णा, ह्याला तर लय मारलाय बा, लय सुजावलाय. सागर त्याच्याकडे जातो मी बाबा.
कुठं हाणलाय?
ठीक आहे, इथं हाणलाय, लय सुजावलाय, लय सुजावलाय.
कुठे हाणला? अयो अण्णा, अण्णा,
हा हो हो
अण्णा उठ,
अण्णा, चल
हो हो.
उठ.
दवाखान्यात. कोणी हाणलाय तुला? चल दवाखान्यात.
मला दवाखान्यात जायची काय गरज नाही, काय नाही. मला सगळं कळालं. ह्या मागचा सूत्रधार पाटील आहे. धान्याला पैसे देऊन माझा बांध कोपरायला लावलाय.
बा असू दे की आबी हे आलेत की आपण घेऊ संध्याकाळी मिटिंग.
नाही, पण मी माझी पोरं बोलून घेणार, पोरांना बोलून घेणार आणि त्या पाटलाला आणि धान्याला आणि त्या पोरांना सगळ्यांना चार चौघात ताणू ताणू मारायला लावणार आणि त्यांचा गावचा गोंधळच उठवणार आहे.
हा
ह्याशिवाय माझ्या हे जखमा बऱ्या होणार नाहीत. हा
अहो, अण्णा पण आपण नको भांडणं वाढवा, ते बी आपलीच आहेत. घेऊ संध्याकाळी आपण बसून मिटवून, आबीला ह्यांना बोलवून.
काही नाही, मी पोलीस केस करणार नाही, काय ना, फक्त मारणार आता त्यांना.
बरं का सागरबाई, मी शपथ घेतली आज धान्याला, पाटलाला आणि त्यांच्या पोरांना ताणू ताणू मारणार.
हा.
नाही मारलं तर मी गाव सोडून जाय नाही, ही माझी शपथ आहे. अण्णा एक अण्णा म्हणतात मला, अण्णा झाला डाकू. माझ्या पद्धतीने मी पाटलाला आणि धान्याला कुठंही करायचं आणि काय करायचं ती माझं मी बघणार. आता तुम्ही आता निघा.
अण्णा,
अण्णा एक अण्णा म्हणतात.
अण्णा ऐक की.
काही कोणाचं ऐकणार नाही मी आता. मी त्यांना मारणार म्हणून मारणार. अण्णा एक झालाय डाकू आता.
आता काय करायचं आज? चल बाबा यश, आपण काय करू, आधीला सांगू, अण्णाला का संध्याकाळी आपण घेऊ समजून सांगू त्यांना मीटिंग.
निघायचं आता तुम्ही बी आता. तुम्ही निघा आता.
चला काय करता?
माझी लोक कशी काय येणार? माझी माणसं अजून आली नाहीत. हा तास झालं फोन केलेला त्यांना, दोघांकडे बी गाड्या आहेत. माझी लोक आल्याशिवाय मला चैन पडणार नाही आता. जंगल म्हणजे माझं घर झाले आता, आणि काटवान म्हणजे माझं दुनिया. पाटलाला, धान्याला, पाटलाच्या चार लोकांना ताणू ताणूच मारणार आहे. तवाच मी ही जंगल सोडीन, तवा गावात जाईन.
अण्णा यार काय झालं?
अरे जीवा मित्रांनो, आला माझ्याला का काय तुम्हाला गडबडीने का बोलून घेतलंय?
अरे अण्णा काय झालं?
तुमच्या डोळं काय गेलेत का? बघितलं का किती मारलंय मला पाटलानी, धान्यानी, पाटलाच्या लोकांनी.
अरे कोणी मारलं? अरे अण्णा तू आहेस ना ठीक?
तुम्ही, मी ठीक आहे. मी तुम्हाला का बोलून घेतलंय? त्यांना मारायचे आपल्याला. तुम्ही साथ करणार आहे का नाही मला?
बस बस बस,
मला तुम्ही साथ देणार आहे का नाही? साथ करायची त्यांना, आज मारायचं म्हणून मारायचं आपण. हा
कुठं गावते ते फक्त बघ.
हा, ती वावरात
गाव दिलं तर बोल, जंगलातून नाही ढूंढून ढूंढून जर काढले पाऊल वाट तर वाघाला म्हणू आमच्याशी गाठ.
हा त्यांना त्यांना दाखवायचा
देऊ नकोच.
अण्णा तुला कुठं लागलाय?
रिंगा. ते बरोबर येणार आहेत वावरात. बाण पोकार देतला का माझा?
तो पुढं जायचं, आम्ही मागणं येतो.
हा, तेवढंच करायचं फक्त आता आपल्याला.
निघूच निघूच निघूच.
त्यावेळेस मी शपथच घेतली, म्हणलं माझी दोन खोंड आल्याशिवाय मला चैन पडणार नाही.
काटाच काढून टाकू त्याचा, काटाच काढायचा.
काटा आज काढायचा. हा चला.
काय हे काम करायला 2 दिवस झाले यायला. अवघडच आहे पैसे दिले. कसं व्हायचं या कामाचं? काय दुसरी टीम बघावी लागते काय कळानाच. अरे गाड्यात तर आहेत का बघतो बरं आता. गाड्यात बी नाहीत का, 2 दिवस यायना काय कळानाच.
आधी
काय रे सागर? ए सागर,
तुम्हाला बघून बघून कंटाळा आलाय.
अरे मी सकाळपासून येत आहे, मी गावात नाही आलो आज.
गावात काय झालेलं माहित नाही होय.
नाही काय माहिती झालंय काय?
पाटलांनी, पाटलाच्या माणसांनी आणि धान्यानी अण्णाला लय मारलाय रानात, फार बेशुद्ध पडलेला.
हा हा
मी आणलाय उचलून त्याला.
आला का पाटील तर त्याचा जीवाभावाचा माणूस.
आता काय तुम्हाला सांगायचं, आता ते तुमच्या शिवाय मिटणार नाही.
आता धन्या तर भाव आहे त्याचा.
आता तो काय म्हणला अण्णा, मी म्हणलं की अण्णा आपण संध्याकाळी बसू, मिटवू, आबीला सांगू, आबीकडनं मिटवून घेऊ.
हा बर. हा
ते म्हणतोय मी कोणाचं ऐकणार नाही, मी झालोय आजपासून डाकू. ते म्हणतोय मी पाटलाला, पाटलांच्या माणसाला आणि धान्याला मारल्याशिवाय मी गावात येणार नाही.
हा आपण दोघं अण्णाकडे जाऊ. अण्णा आपल्या काही शब्दाच्या बाहेर जाणार नाही. तुला तर माहिती आहे ना, ते आपलं ऐकतो सगळं.
त्यो तापलाय त्यो,
अरे सागर नको काळजी करू, मी तू म्हणलं चल
त्यो नाही तापलाय लय, त्याच्यामुळेच म्हणतोय.
चल चल मी येतो की.
अर्धाण्याला का हॉटेल तर बंद आहे का? हॉटेल बंद आहे.
काय राव पाटील, तुम्ही तर म्हणला जेवायला जायचंय.
अरे मग आता लाईट आहे, मला बी रातपाळीला तेवढी दारी तरी देऊन येऊ आणि मग जाऊ माळेगावला जेवायला. मच्छी धाब्यावर जाऊ जेवायला माळेगावला.
चालतंय मग, रानात जायचं का आधी?
हो आता लाईट आली तेवढी दारी देऊ आणि मग आपलं जाऊ जेवायला जनावरांनी बाई गडी बाटली.
हा चालतंय मग, चालतंय चालतंय मग आपण काय करू, आधी दारी देऊ. बोला पाटील.
फक्त माझ्या बरोबर राहतो,
बर
माझ्या बरोबर जर राहिला ना तुला लय मोठा करतो.
चालतंय की पाटील, मी कुठं काय म्हणतोय.
हा तू काय काळजी करू नको, तुला लय मोठा करतो मी. फक्त माझी संग सोडू नकोस तू.
अहो पाटील राव, तुमच्यामुळं तर म्हणतोय मी कुणाला काही करतोय का?
मग तेच तुला सांगतोय मी.
तुमच्या विश्वास आहे माझा पाटील.
आता असं करू आपण रानात जाऊ,
हा
दारी देऊ,
हा.
हो पाटील
मोटर चालू करू.
अ पाटील,
या या नमस्कार.
नमस्कार.
काय गोंधळ घालून ठेवलाय?
कशाचा गोंधळ आम्ही घातलाय?
त्या अण्णाला का मारला दोघांनी?
नाही बाबा, आम्ही कशाला मारतोय अण्णाला?
हे आम्ही कधी मारलोय तेव्हा?
सकाळी सागरने मला सांगितलंय.
नाही नाही, आम्ही अण्णाला नाही मारलं बाबा.
आता अण्णा तर तुमचंच नाव घेतोय,
अरे सुचला होता चांगला, तुमचं दोघाचं नाव घेतोय.
नाही नाही, आम्ही ना अण्णाला मारलं. अण्णाला मारलं असेल कोणी, आमची बळच नाव घेतोय.
ह्याचं एक नाव घेतलंय त्याने आणि तुझी दोन माणसं होती.
हा ते आमच्या बांधावनं झालं म्हणून माझं नाव घेतलं असेल त्यांनी.
अरे मग तुझं एवढं पडलंय कशाला टोकार तू त्याचा बांध.
माझाच बांध होता, मग माझ्या बांधा साईडने टोकारली.
त्यानं काय केलंय तुला माहित आहे का आता?
तो काय उद्या काय पण सांगेल.
काय केलंय त्यांनी?
हा
पोरं बोलावलेत, बंदूकच घेऊन फिरत होता
डाकूच झालाय ते आता. ते म्हणतोय आता पाटलाला आणि धन्याला नाही गावात पळवू पळवू जर मारला.
तो. 100% तुला रानात बघत असेल.
आला का तुम्ही खरं बोलताय का? खरं बोलताय का?
खरंच बोलतोय, बघून आलो. ते म्हणतोय पाटलाला आणि धन्याला नाही गावात चार चौघात पळवू पळवू ताणू ताणू जर मारलं तर माझं बी नाव अण्णा नाही. डाकूच झालाय. मग आता बघा तुम्ही मारलं नसेल तर.
आणि होय रे, तुझा तर भाव आहे की
अरे पण मी पाटलांमुळे लका ते केलं.
तू काय असं करतोय दोघा भाऊ भावात?
नाही बाबा, आम्ही कशाला मारले त्याला आणि भांडण लावले तेव्हा त्यांचं.
तुमची का नावं घेतोय ते?
तुम्ही नाही ना मारले
नाही नाही, आम्ही नाही मारलं.
बर जाऊ दे.
मग जाऊ द्या, तुम्ही बघा.
चल हा निघतो आम्ही बी दारी.
जाऊ का आम्ही बी जातो.
का ह्यांनी सांगितलेलं खरं आहे खरं?
अरे मला तर अहो आम्हाला मला तर पाटील असं वाटतंय की तुमच्यामुळे मी करून बसले उद्योग.
हा आला का?
अरे आपण काय, पण आता मला बी भीती वाटते ना रानात जायचं संध्याकाळचं.
आता काय करायचं आपल्याला तर दारे धराय जायचंय.
मोटर चालू करायचं
आणि त्यो अभिनय सागरने सांगितलं.
चल आपलं. हा, अरे मग आपलं पोट फुगलंय, मला तर लय भीती वाटायला लागली बाबा.
काय ते तर म्हणतात बाबा बंदूक घेऊनच हिंडतोया.
अरे मला बी कळलंय, दोघा चौघांनी सांगितलंय.
पोरं बोलावले त्यांनी.
हो, असं करू आपण, दारी देव मोटर चालू करू आणि आपलं माळेगावला जाऊन बसू.
तर काय करायचं मलाच काय कळा नाही.
हा बघू,
तुमच्या ऐकण्याने एक याला उद्या आता ते झालं का नाही?
जाऊ दे आता, काय नाही काय करत, चल आपण बघू. त्याला एवढं काय भ्यायचंय तेव्हा त्याला. हा,
कसं बियायचं नाही राव पाटील, लय मला टेन्शन आलंय डोक्याला.
अरे मला बी भीती वाटायला लागली की आता, मला बी थोडं भीती वाटायला लागली. आता काय करतो, चल चल आपलं हाय अजून आधार नाही पडला तुझं, आपलं मोटर बिटर चालू करून येऊ आणि दारू देऊन येऊ, म्हणजे लवकर आपलं जाऊ द्यावा.
बघा पाटील तर काहीतरी उद्या वाढेल.
नाही काय होत, चल मी आहे की बांधा उभा राहतो, चल. गाण्या हो हो, उपळा खोल.
बोला की पाटील. हा.
उपळा खोल, इथं आपण मोटर चालू करू. एवढा उपळा खोलून वाल वाल सोडून येऊ आपण.
मोटर चालू करायला आलेलं दिसतंय ते बघ. चला.
ए, ए, गाण्या, पळ, पळ लाका धन्या.
जाग्यावर थांब, थांब, थांब.
अरे मी नाही काय केलं अण्णा, त्या पाटलाच्या नादाला लागून मी केलं. मी नाही काय केलं. अरे अण्णा, मी नव्हतं का त्या पाटलाने मला कान भरलं माझं, मी त्याच्यामुळे त्या नादाला लागलो.
अरे माने, मला सांग बरं, पाटील नक्की तू बघितला बघितलाय का कुठं दारे बिरे येताना?
पाटील या ऊसातच घुसलाय कुठं तरी.
मी तुला सांगितलं ह्या साईडनं शिर, त्या साईडनं शिर. पाटील जर का गावला त्याला धरून नेला आणि बाबळीला बांधून नाही जर त्याला मारला तिथून पुढं बोल. आता मी तुला सांगतो एक कर, आपण इथंच लपून बसू, पण ऊसात नक्की गेलाय का?
हा हा, 100% तर ऊसात गेलाय तो.
बस इथं बस, कुणाला सांगू नको, गपचेप बस.
हा हा, बरं.
एक दोन कुणाला एक सुद्धा एकाचं दोन करायचं नाही, गपचेप बसायचं. फक्त पाटील कुठं गावतो एवढंच बघायचं आणि अण्णाला फक्त निरोप पाठवायचा. पाटील गावला की गावातच काय, तो घरात शिरून सुद्धा मारायचा. गप बस.
काय माझं आता काय खरं नाही बाबा. आता का मला लय त्रास झालाय का, मला अण्णा काय गोळ्या बिळ्या झाडून का काय? हा, अण्णांनी लय त्रास दिलाय का, अण्णा गोळ्या बिळ्या झाडतोय बाबा. कुठंतरी आता घरी जावं, पाटलीन बायला सांगावं, लपून बसावं बाबा. हा का आता माझ्या बायकोचं कुकू राहतोय का नाही काय, धान्याला तर नेलाय धरून. आपलं तरी घरी जाऊन बसावं आता, धान्याला नेल्याला दिसतोया. चला गाडी आपलं कसं तरी मार्गाने आपल्या निघा आपलं वा. चला बाबा कसं तरी नेलाय गाड्या.
गावला गावला पाटील कुठं गेलतात, कुठं गेलतात?
अरे कुठं गेलो मी?
चल आता, चल आता, तुला सुट्टी नाही, चल.
अरे मी काय केलंय?
चल.
भावाची भांडणं लागल्यात.
काय बाबाची भांडणं आम्हाला सांग नको आम्हाला.
त्या भावाच्या भांडणात मला काय घेणं देणं आहे?
एकट्याला मारलंय तुम्ही, सुट्टी देणार नाही. चल.
अरे पण तो दोघा भावाची भांडणं.
चल. काय नाही, दोघा भावाची भांडणं, मग एकट्याला गाठून मारताय रे. आता दाखवतो तुला इंगा, लावतो तुझ्या बी माग आता कसला बघ काळा भुंगा.
पाटला ऐकून मला एकट्याला मारलं हा? तुला लाज वाटा पाहिली होती. मी भाऊ आहे का नाही तुझा भाऊ?
अरे अण्णा, त्या पाटलाने माझ्या डोक्यात खूळ भरावलं, त्याच्यामुळे मी त्याच्या ऐकण्यात गेलो रे.
होय.
हा.
थांब आता, गेलेच माझी मागं पाटलाला बी आणणार. हा काताडच काढतो काताडच, नाही तर गोळ्यात झाडणार आहे आज, गोळ्यात झाडणार आहे आज. हा सुट्टीच नाही दोघाला.
आता दाखवतो तुला इंगा.
अरे दादा, मी नाही अण्णा तुझ्या मारलेला का?
हा, चल. तू मारलेस माझ्या अण्णाला, चल तुला दाखवतो.
अरे नाही अण्णाला मारलं तुझ्या का मी?
ए, आणा याला.
अण्णाला विचार, अण्णाला
बांधा.
अण्णा हो कांतावात.
नाही मारलेला का मी? अण्णाला
अरे आता तुला सुट्टी नाही,
हा बांधा बांधा बांधा
मी ना अण्णाला मारलेला का?
सुट्टी नाही, सुट्टी नाही.
बांधा याला.
हा?
हो, कुठे एकट्याला मारतो
बांधा
मला काय आलं का माझ्या
तोय?
बांधा नुसतं त्याला बांधा बांधा
हा?
अण्णा आता दोघं
दोघाचा आता कातडीत लांबवतो.
मी काय केलंय रे तुमचं?
हा तुम्ही साईडला थांबा नुसतं आता.
दोघाच बघ आता तुझ्या तावडीत दिल्यात, दोघांना मारले ना आता बघ
अरे बाबा, मी नाही मारलं तुला.
पाटील,
गोळ्या घालतो
अण्णाला.
तुम्ही कशाला गावला यांना पण?
अरे पण मला काय, ह्यांनी मला धरून आणलं उसतनं.
ओसातनं धरून आणलं, लपून बसतावर भावाला
हा,
तुमच्यामुळं माझ्या
लपून.
माझा मी गेलतो भिजवायला,
वाबळ आलं.
हा सुट्टी नाही आता तुला, भिजवाय नाही तुला, आता चांगला बांधा तर टाकतो.
भिजवाय गेलतो माझं मी जाण.
पाटील, बरा गावला तू, तुझ्यामुळं मला बे बांधून ठेवलंय सकाळपासून झाडाला.
अरे अण्णा, मी तुला सांगतो, मी नाही रे, मी नाही काय केलं, मी काय सुद्धा नाही केलं, मी नाही भांडणं बिंडणं लावलेला का?
एकट्याला वर हाणताय हा?
अरे नाही, मी भांडण तुला नाही मारलं का?
एकट्याला हाणताय, एकट्याला हाणताय वर, एकट्याला हाणताय,
ओ, अण्णा, अरे
नाही नाही अण्णा, अरे नाही अण्णा,
एकट्याला हाणताय वर, एकट्याला हाणताय,
अरे पाटलाने,
अरे नाही अण्णा, नाही तुला मी सांगतो तुझ्या पाय.
एकट्याला, हा एकट्याला हाणताय वर.
अरे
हा
नाही रे अण्णा, नाही
अण्णा, ए,
हा हाणला पट्ट्यानी नाही जमायचं
नाही ना अण्णा, नाही
अण्णा,
ह्यांना,
नाही नाही अण्णा, नाही का?
अरे अण्णा, अण्णा,
पट्ट्यानी नाही ह्यांना, गोळ्या घालतो गोळ्या,
गोळ्या घाल गोळ्या,
नाही रे
दोन दोन गोळ्या घातल्या जागा येईल तुला.
ए, नको अण्णा, अण्णा नको रे, नको.
अण्णा, तुला माफ कर.
दोन दोन गोळ्या
ए, मला माफी माग,
अरे
घालतो, दोन दोन.
माफी मागतो तुला बाबा, माफी मागतो तुला, मला चुकी कर, माफी मागतो
आपण बाबा वाय केलं काय अण्णा? अण्णा,
काय दोन दोन गोळ्या
तुला. माझ्याकडून काय
या पाटलाने मला
घालतो तुम्हाला, दोन दोन.
जाण्याकडून चुकी झाली, माझ्याकडून काय चुकी झाली?
पाटील, धन्या, तुम्ही दोघांनी मला मारलेलं आहे.
नाही लका अण्णा,
नाही का अण्णा, आम्ही नका कशाला
मी तुम्हाला
नको लका,
नाही
दोघांना गोळ्या घालणार
ए,
रे, नाही तुला नाही
आहे उद्या, गोळ्या आज
अण्णा गोळ्या नको घालू लका अण्णा,
मारायचं, नाही मारायचं,
गोळ्या घालणार आहे आज.
नको रे, नको.
नाही रे.
हा ठार मारणार आहे आज.
ओके अण्णा, हो. ए अण्णा थांब थांब, काय करतोय मी?
ए, काय रे अण्णा?
अण्णा
हा? हे काय?
बंदूक ही दोघांना ठार मारायचंय.
कशाला कशाला?
थांबे अण्णा, ऐक.
अरे कोण आहे तुझा?
कोण आहे?
भाऊ.
हा? आणि कोण आहे?
जीवाचा जीवलग मित्र.
हा? आणि त्यांना मारतोय बंदुकीने. आणि कोणी सांगितलं असला अवतार?
ऐक की.
गोळ्यान फिळ्यान बंदुकान कशाला रे?
की मला माहित आहे एवढी कार टोकाची भूमिका घेतली. ह्यो तुझ्या जीवाचा जीवलग पाटील, धान्या तुझा बारका भाऊ. तो मला माहित आहे का एवढा कठोर नाही तुझं ते दाखवणं नारळासारखं आहे, वरनं कठोर आणि आतनं मऊ. का रे, कशासाठी ही करतोय तू?
हो का, या दोघांना बी मारल्याशिवाय काय राहणार नाही. ह्याच्या दोघांचा काटा काढणार आहे. तुम्ही मला काय समजूतपणा काय घालू नका.
लका अण्णा, तो आपला माणूस आहे, एवढा नाही लका तू निर्दयी लका.
नाही, कवटगत असू नाही नारळागत असू, पण या दोघांना मी मारणार आहे.
कोणाचा काटा काढतोय?
ह्या दोघांचा, पाटलाचा आणि धान्याचा.
कोणाचा? कोणाचा? हे दोघं म्हणजे कोण?
तू माझा भाऊ, ह्यो मित्र, जीवलग मित्र.
हा? आणि ह्यो मग ह्यांचा काटा काढतोय कशाने?
मग काय तर बंदुकीने गोळ्या घालणारे गोळ्याचा.
हा? अरे काय अण्णा, हे असं असतंय का कुठं?
समजून गेला काय जरा.
तुम्ही काय समजून प्रयत्न करू नका आणि काय नका मला.
समजून घ्या अण्णा, समजून घ्यायचं असतं, समजून समजून घ्यायची कुठली बी गोष्ट.
ऐक अण्णा, आपण चुकून.
आरती हो इकडे ये. हे तुझ्या जीवाचा जीवलग आहे.
हा,
हा, पाटील आजपर्यंत तुझ्या जीवाचा जीवलग, ह्यो बारका, ह्याला काटा मोडला तर तुझ्या डोळ्यात पाणी येतंय आणि तू त्याला गोळी मारतो वैर.
जीवलग मित्र बारका येत आहे.
हा, काय नाही, तो अण्णा आमचं ऐकणार नाही का आमचं?
तुम्ही काय समजू नका मला. नाही ना, तुम्ही निघा आता.
का निघा म्हणजे कुठं निघा? आपल्या घरी बसू नाही तर तुझ्या घरी बसू, सगळं मिटवून टाक.
बर, बघू किती
कुणाला काय म्हणायचं नाही.
बघू बघू ते ऐकीन की, ऐकीन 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 ऐकीन.
माझं ऐकणार आहे का नाही तू? हा, ऐकायचं ऐकायचं.
अण्णा तुला कोणी मारलं? अण्णा तुला कोणी मारलं? ह्याने मारलं का?
नाही रे बाबा, नाही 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 नाही, ऐकून घे बाबा.
ह्याने मारलं का? ह्याने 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 अण्णा तुला कोणी मारलं?
हो, तुला कोणी बोलावलं इथं?
का रे?
ए का रे का?
का?
तुला कोणी बोलावलं इथं?
थांब थांब थांब,
तुला कोणी मारलं सांग.
ए थांबा थांबा, तुम्ही थांबा.
ए थांब, ए तू थांब, तू कोण आहे रे?
तू थांब, तू कोण आहे?
थांब, तू कोण आहे?
तू थांब, तू थांब.
थांब. का रे?
का रे?
काय मागास तुला सांगितलं, कंटाळू का आता? अर्धा तास झालाय फक्त तुला सांगितलेला. बारका माणूस आहे म्हणून अंगावर गेला वर त्याच्या, स्वतःच्या भावाच्या उराव आला म्हणून.
तुला का भावाला बघ आता, मग आता जावंच लागणार की
आणि मग तू भावाच्याच उराव कस काय उठला? आणि याला का जीवलग मित्राला मारलं, बांधलं का त्याला? सोड आधी त्याला, सोड सोड.
आता संध्याकाळी परत राहू दे की, संध्याकाळी मिटल्यावर सोडतो की.
नाही नाही, सोड.
हा, मिटल्यावर सोडू की.
संध्याकाळी मिटलंय, सोड ती, सोड सोड.
त्यांनी माझा पाटलाच ऐकून ह्यानी भांडण केलं माझ्याकडून.
अरे जाऊ दे आता, मिटलंय की अण्णा.
अरे अण्णा मला माफ कर, आमच्याकडनं चुकी झाली. कारण ह्या पाटलाने पाटलाच्या घरी तू भांडणं लावलीस का नाही, त्याच्यामुळे तो काय म्हणला की मी बी काट्याने काटा काढणार, म्हणून त्याने मला
म्हणला असा.
म्हणला का तुम्ही माझ्या काळजाचा तुकडा आहे.
अरे अण्णा, माझं चुकलं, मी बाबा भांडणं लावली तुमची, पण तू माझ्या घरी चाड्या लावल्या, माझ्या घरी भांडणं लावली, म्हणून मला तुझा काटा काढायचा होता, म्हणून मी आपलं केलं.
अरे हो, तुम्हाला दोन दोन पट्ट. हा.
मला माफ कर, माझं चुकलं का, माझं चुकलं, चुकलं, जाऊ दे, चुकी झाली
अरे तुम्हाला ऐकून घे, ऐकून
अण्णा,
माझी,
घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या,
आमचं
मला माफी माफ कर,
ऐकून घ्या, ऐकून
चुकलंय अण्णा,
मला माफ कर, मला माफ कर,
घ्या, ऐकून घ्या. अरे तुम्हाला आता मी
आमचं चुकलंय अण्णा,
जाऊ दे,
पट्ट मारलं तर इथं माझ्या काळजाला ठस लागल्यागत झालं. काळजाला ठस लागली दोघाला पट्ट मारताना. हा,
आम्हाला माफ कर,
माफ करा आम्हाला.
असू दे बाबा.
परत आमच्या हातने असली चुकी होणार नाही, नाही चुकी व्हायची आमच्या हातने.
असं नाही घडणार परत, माफ कर आम्हाला, माफ.
आता सगळं मिटलंय बर का?
हा, मिटले.
मी माफी मागितली की अण्णाला,
नाही नाही धनाजी,
मी बी मागितले आबुराव.
अण्णाला माफी मागितलं, चुकलं आपलं, माझी झाली चुकी, मला माफ कर अण्णा बाबा.
सगळे गोडी गुलाबीने आपलं राहा आणि आपलं आहे ना काय घरी चला आपलं.
आता इथून पुढे नाही चुकी व्हायची.
तुमच्या आहे ना शेती जेवढी आहे ना तेवढी करा की, कशाला काय टोकरा टोकरा, आनंदी राहा की.
आणि आनंदी राहा.
चला चला
माझ्याकडून
हा याच्यात
चला,
झाली,
समाधान माना.
हा हा
झाल्या
अण्णा
याच्यात समाधान आहे
झालं,
माझ्याकडून माफी झाली,
आपलं.
इथंच मिटलं.
चला चला चला.
माझ्याकडून माफ, माफ, मला माफ कर, हा, माफ कर मला
चला अण्णा, चला, इथंच मिटलं.
चला.
बाबा.
हा याच्यात समाधान माना.
हा एवढ्या समाजात माफ.
अभि आपण ह्या पहिलवानांना बोलावलं म्हणून मिटला ते कालचा, तर अण्णाने ह्यांना उडावलंच असतं 100%.
अरे लय भारी झाला हे पैलवान आला म्हणून, नाही तर रक्तारोड झाली असती.
हा नाही नाही, मला तर वाटतंय
बराबर प्लॅन होता का नाही आपला पण?
हा गोळ्यात घातल्या असत्या अण्णांनी.
हा हे लय भारी प्लॅन होता.
अण्णा लय डेंजर. पहिलवान तुमचं धन्यवाद आल्याबद्दल.
हा
Thank you thank you.
हा
तुम्ही आला नाहीतर उद्या लय रांगोळी झाली असती.
गावचं नाव ते नाव गेलं असतं
मग काय राव, झालेच असते.
हा
आणि
अण्णाने काय ऐकलं नसतं, अण्णा फार चिडला होता.
आता ही थोड्या थोड्या मिनिटात आहे ना शांततेत मिटलंय सगळं.
मग काय, बरोबर आहे.
फक्त आपल्या एका प्लेननी काम केलं.
हा नाही तर अण्णा तर लय पेटला होता खतरनाक.
मग काय.
आपल्या गावचं नाव खराब व्हायचं राहिलं केवळ आपल्या प्लॅनमुळं, काय आणि पहिलवानांच्या साथीमुळं.
अहो, तुमचीच आयडिया होती.
हा मग शांततेत झालं.
मग झालं का नाही?
चला आता ह्या गोष्टीवर आपण चहा पिऊ आपापल्या घरी.
चला आपल्या घराकड चहा पिऊ मस्त पैकी. चला.
चला.